नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. पाऊस चाललाय दो दो मुसळधार, उघडायला तयार नाही.
मुसळधार कशाला म्हणतात आणि धोधो कशाला म्हणतात हे सुद्धा माहिती नाही वाटत.
<laughs> आता काय करणार भावानं बहिण, जर
सुईवानी झिरमुळ्यांना धोधो म्हणतात या.
तुम्हाला सांगतो ही जर अचानक जर वाढलं ना आता उघडायचं सगट नाही. मग आता याला दो दो म्हणायचं ना तर काय म्हणायचं सांगा बरं तुम्ही. आता हे जर सकाळ पहाटेपासून जर पाऊस चाललेला ह्यो उघडायला तयार नाही आज दिवसभर, तर दाजीला कामाला कोण लावणार बुवा? हा, कोणी असल्या पावसात दाजीला कामाला लावणार आहे? लावणार आहे का कोण? हा, जर घरी बसलो आता तुम्ही मला म्हणताय सारखंच कामाला जा कामाला जा कामाला जा, कोण असल्या पावसात कामाला लावणार आहे बरं मला? हा सांगा बुवा, तुमच्याच मनाने होऊ द्या. हं? बरं आता दोन दिवस झालं काम चाललंय घरी, तर दाजी घरी, ती बी काय काम बंद होतं म्हणून दाजी घरी. पण असा जर रोजच जर पाऊस चालू राहिला, हा कुठून काम मिळायचं दाजीला म्हण?
थंड वाजून आल्यावर झालंय आता,
आता काय कोणी जरा भीम हम्म फ्रेश झाली या, हा
ते झाली. ती काय झालं, लाईट गेली होती आणि पाणी गरम नव्हतं, मग गारट्याने आकडून बसायचा हातपाय, मग त्याच्यामुळं जरा
फ्रेश झाली, मस्त पैकी झाली.
रिलॅक्स घेतलं. थंड वाजत होती लय,
हा, तर वातावरण असं झालंय की बाहेर बसायचं म्हणलं तरी लय अवघड आहे, गार लागतंय. मग काय सांगायचं तुम्हाला, असं अंगावर घेऊन बसावं वाटतंय. त्याच्यामुळंच काय झालं गडीभर म्हणलं ती काय हा टीव्ही लावली होती पोरींनी, चांगला मस्तपैकी पिक्चर चालू होता. पण काय म्हणलं ते शंभर ठिका शंभर वेळा बघितलेले पिक्चरच कंटिन्यू तीच लावायचे तीच लावायचे, काय आहे भावानं बहिण. त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या, मी तर पाच मिनिटं बघितलं आणि लगेच बाहेर आलो, म्हणलं बघायचाच नाही. पण तुम्हाला दाखवतो वातावरण कसं झालंय, काय करावं भावानं बहिण. चौकडच पाऊस चाललाय, मरणाचा पाऊस चाललाय, उघडायला तयार नाही, नाव नाही. लोकांनी कामं कशी करायची, काय करायचं कसं नेमकं, बाहेरच जर पडता येत नाही म्हणल्यानंतर कसं काय करायचं बाबा आता हे. हा हे काय टोम्या आपला झोपला, आता काय करणार तर टोम्या तरी काय करणार आहे पावसात, तरी टोम्या काय इकडे तिकडे हिंडणार आहे का? काहीच नाही ना. तो का बायकोनी घातलं जर्किन, हम्म थंड वाजते.
थंड वाजते थंड, मग काय तर
तर जेवण फेवण केलं बरं का मस्तपैकी, असं काय नाही तुम्हाला तर काय बनवलं काय नाही, आज पिलूनीच बेत बनवला होता, त्याच्यामुळं काय जेवण मस्तपैकी झालं. ती बी आता दोन दिवस काम होतं, घरचंच करायचं होतं म्हणून बायकोने दिलं पोटाला, काय काय तरी काम केलं ना पोटासाठी, त्याच्यामुळं दिलं. पण आता कसं आहे भावानं बहिण, हा
काम केलं तर मला घरी असलं काम केलं तर बरं वाटतं, उगं बसून राहिलं माझ्या पुढं मग माझं फिरतं टाळकं.
आता हाय उद्याचं वांद, उद्या जर भावानं बहिण जर कामाचं जर खा म्हणजे समजा नाही जर नसलंच काम, ही जर असलंच बोळगड जर कंटिन्यू जर चालू राहिलं तर दाजीचं वांद झालं का?
हा पोटा पाण्याचा वांदा झाला का नाही? जर होऊ दे आता पोटा पाण्याचा वांदा दाजी सहन करीन. आता काय मी म्हणतो उपास का मग धरीत असतो मी, असं काय नाही.
अयो अयो
पण त्याच्यात जे जे आहेत ना आता आपलं हे आपले म्हणजे कमेंट करणारे दाजीला, ती काय एक चान्स बी सोडित नाहीत दाजीला. म्हणजे कसं बोलण्यात म्हणजे असं धरण्यात कुठं म्हणजे काय बुवा वाईट कमेंट टाकण्यात दाजीला काय तर हा म्हणजे काय तुम्हाला मला काय म्हणायचंय की तुम्ही
कसा दाजीला धरून बांधून टाकतात. अहो का काढला तुम्ही सुटेर फिटर घाला आगात थरथरी सुटली.
आता काय असं मला असं वाटायला लागलं की आपलं आतमध्ये जाऊन आहे ना आगाव गोधाडी घेऊन आपलं गपचिप पडावं, काय डोक्याला कोणाला काय म्हणाय नको, कोणाला काय बोलायला नको नको काहीच. हा काय म्हणायचं बाबा तुला? ते दाजीनी तर दाजीनी चालू बाबा बायकोनी तर म्हणला
काय नाही जम्पर शिवायच्यात मला.
असं होई ब्लाऊज शिवायच्यात.
हा तुमच्या वाणी नाही झोपायचं आता.
आता काय मला झोप येणार आहे का बाबा ना बहिणो? असंही वातावरण असंही बाबा बुळबुळ सारखीच डोक्यात टेन्शन दाजीच्या की बाबा दोन दिवस झाला दाजी घरी होतं एक काम म्हणून जाऊ द्या.
तुम्हाला तर मी एकमेव उपाय चांगला सांगितलाय, तो करा आपला.
पण आता करावं लागेल का ते उपयोग उपाय ते तो म्हणते की बरं चालतंय, पण आता काय उपाय आहे लगेच नाही आपण काय त्याचा उलगडा नाही.
कोणचा? हा तोच करा.
तुम्हाला माहिती आहे दाजीचं कसं आहे की म्हणजे काय म्हणतात ना ती एक दिवस फक्त दाजीला एक दिवस जातो हवेत उडतो आणि दुसऱ्या दिवशी खाली पडतो.
अहो स्वतःचा बिझनेस, लोकाच्या कामाने काय खरंय?
हा दोन दिवस आहे चार दिवस नाही.
लोकाची साडी लाद देऊन फिरी
बरं बघू बाबा ना बहीण हायच घेतलंय डोक्यात तर बघू आता त्याचं बी नियोजन काय आता सध्याच्याला डोक्यात आहे ना ती बायको म्हणते तसं. आता दा जर दाजीने जर बायकोचं कंटिन्यू जर ऐकलं तर दाजीचं भलंच होतं, काय वाईट होत नाही, त्याच्यातून फायदाच होतो. पण होतं काय दाजीने जर वेगळं डोकं जर चाललं, स्वतःचं डोकंच जर पाळवायचा प्रयत्न केला तर त्याच्यात मग मी तर कावा बी बुडलेलाच आहे.
तर त्या दाजी कवा बी असा बुडलेलाच आहे, पण दाजी स्वतःचा डोकं वापरल्याशिवाय राहतच नाही.
हा अहो कसं असतं भावा ना म्हणणं, जरा आपण बी स्वतः बी जरा थोडा प्रयत्न केला पाहिजे ना. उगा निव्वळ दुसऱ्याच्या बुद्धीवर चालायचं म्हणलं तर मग काय खरं आहे.
मग आता निम वय तर गेलं का दुसऱ्याच्या बुद्धीवर?
आता ही आता
आता राहिल्या सायल्याला काय म्हातारपणात वापरणार तुम्ही डोकं?
मग
म्हातारपणात तर माणसाची बुद्धी चळती.
चळती आता जाऊ द्या कसं आहे, आता आपली बायको आहे म्हणून त्याविषयी सोडून बुवा का दुसऱ्याच्या बुद्धीवर म्हणजे आपल्या बायकोच्या बुद्धीवर आपण डोक्याच्या डोक्यावर चलतोय म्हणून जरा दाजीचा फायदा आहे.
आणि मग
पण जर याच्या जागेवर दुसरं कोणी असतं तर काय दाजीचं खरं आहे, आईन टचीतच रस्त्यात सोडून दिलं असतं मला. हा ए बाबा चल हो तिकडे पलीकडे, असंच झालं असतं ना. काय म्हणायचंय तुम्हाला? हा
हम्म हा तेवढा उद्याच्याला मुरुम टाकून घेते ह्याच्यात.
कशात काय ते जाऊ दे मोरदे, आपला रस्ता करायचा म्हणल्यावर काय का जाऊ दे.
मग त्याच्यात काय करायचंय आता? सध्याच्याला तर ती टाकावं लागते ना त्यात जे करायचंय ती.
अरे को कुठं कुठं तरी मुकरम उवा ती काय ते मुरम उकरावा दाजीनी ग मुकार. हा वैतागलो ना काम करून करून गदाडी काम.
दाजीने ना काय परीक्षा देऊन खुर्ची बसायच्या नोकऱ्या करायच्या, आम्ही काय नको म्हणलो.
ती बी खरंच आहे, पण आता गेलं ना वय गेलं,
देवाच्या त्या परीक्षा बाहेर बसाव्या खुर्ची बसायच्या नोकऱ्या कराव्या, त्या आम्हाला काही नको आहे होतं. का आम्ही नको म्हणलोय.
आता गेलं ते दिवस गेलं ना. दाजीचं शिक्षण करायचं, जीवनात काहीतरी करून दाखवायचं, गेलं दिवस. आता काय झालंय नेमकं आपलं, आता काय म्हणतात, आपलं हातपाय चालते तोपर्यंत कष्ट पाणी करायचं आणि गप्प पडायचं आपल्या एका जाग्यावर. दिनी दिला कोणी तुकडा तर खायचा नाही तर आपलं पोटाला पिळ पिळकावण्या मारून आपलं गप्प पडायचं. बाकीचं काय दुसरं पर्याय दावा मग. हा बरं चला जाऊन द्या भावा ना, तुम्हाला ही काय बुसकाट दाखवा काय राव, बाहेर सगळं पडूशी वाटा नाही, इतकं नको नको झालंय म्हण, काय सांगावं तुम्हाला. हा पण सध्याच्याला कसं ही पावसा पाण्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळं काय काय नाही आपण किती म्हणलं की जरा अहो ऊन पडायला पाहिजे, जरा चकाचक जरा खडकायला पाहिजे, काहीच नाही राव तसं. किती दिवस झालंय नेमकं म्हण, दोन दिवस झालं नुसतं चालू आहे बुवा, टिपकाच बंद नाही अजिबात, एवढं जाम होतंय माणूस म्हण झालंय.
दिवाळी आली, दिवाळी दिवाळीची काहीतरी तयारी करा, मग बसून बोल बच्चन हाना.
अहो काल गेलतो
आणि शेल लागलंय, शॉपिंगला घेऊन चला.
बघा आता बाबा ना म्हणणं शॉपिंगला घेऊन चला आणि देव मग काय ही लागलंय, शेल लागलंय
अव उघडा उघडा ना वही, मला शॉपिंगला जायचंय. बऱ्याच दिवस झालं भाऊ बहिणीनं शॉपिंग केलेली, येते जरा जाऊन शॉपिंगला.
शॉपिंगला. मला
नवरा सोडता सगळ्यांना सामान घेऊन येणार,
आहे का
नवरा सोडता सगळ्यांना कपडे आणणार,
मला काय नको, मी काय घरचा सदस्य नाही काय? हा घरचा सदस्य नाही काय मी?
नवऱ्याला आणायचे नाहीत फक्त. तिकडे उघडा काही हिंडना नवरा, काय करायचं आता?
आता मी काय तुम्हाला काय बळ ही करणार आहे का बळच?
अयो अव दोन पाया बसून आहे ना ते कोबा केलाय ना, तर माझं आहे ना ही दुखायला लागलं गोळ मांड्याचं.
मला काय हे करा, मला ही घ्या आणि ते घ्या नेमकं. पण आता मी तुला म्हणलं होतं का तूच ही कर म्हणून सगळं, मी बी केलं असतं ना.
करायचं नाही, करायचं नाही.
हा पण तू आता हातात घेतल्यावर मी काय करणार आहे हो? होय बाबा ना बहिण,
अव तुमच्या हातात काम दिलं की त्या कामाचा बिघुडच होतोय. रात्री बी काय केलं, पिशी जी दिली तुमच्या हातात कराय तर हिथं खोलगा, हिथं चढ, हिथं खोलगा, तिथं खड्डा करून ठेवला. हा असं करता तुम्ही.
जाऊ दे, झाल्यावर काय करता मग आता नेमकं
आणि म्हणजे पैसा पाणी घालून वाकडं तिकडं करायचं का?
काय करू आता? दाजीचं डोकं नाही चालत, मग आहे ना बायको आता, मग काय कोणाचं डोकं.
हा कवर कवर दाजीचं डोकं नाही चालत, दाजीचं डोकं.
हम्म
शाळा सुटल्या काय पोराची?
किती वाजले काय ना बाबा, थांबा किती वाजल्या बघून या. अपर्वा शाळा तिला आणायचंय शाळेतून आज, त्याच्यामुळे काय दिवसभर उघडा ना नाही पाऊस, त्याच्यामुळं.
चार वाजले तर चार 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 साडेचार वाजले.
हा मग लवकर सोडली असेल एखाद्या शाळा मग.
काय बाय आकडून माणूस बसायचं. सुटेर घातला तेव्हा जरा बरं वाटलं. पुरीला जरा सुटेर आणायच्या त्या दोन दोन पुरीला सुटेर नाही तर.
असं होय. हम्म.
पण कपड्याच्या दुकानात जायचं म्हणलं की अंगावर काटा येतोय, नकोच वाटतंय मला.
धडाक्यास.
धडाक्यासच काय धडाका होतोय.
पण काय दाजीच्या खिशाला काय नाही बाबा ना बहीण, टेन्शन नाही नाही काय, त्याच्यामुळं काय आहे दाजी सध्याच्याला
नेट कवर अंग काढून घेणार ती घेऊ बाबा दाजी.
कवर अंग काढून घेणार म्हणजे मग
कवर अंग काढून घेतोय ती घेऊ म्हणलं दाजी.
तो काय बघितलेला का माझं नेमकं घेईन ना एक दिवस तुला मी.
हो ग बसावा नका डोकं खाऊ माझा आधीच टूप जाग्यावर नाही. एकीनं पेटावली या, तुम्ही पेटवायचं काम करू नका.
हो गड्या मला काय ते तसलं काय सांगू नको.
आणि तुम्हाला कोण सांगतंय?
नाही नाही माझं काय आहे बाबा ना बहीण नाही एक मला काय माहित नाही तुमचं काय चाललंय काय नाही, आणि आपल्याला काय मला बोलायचंच नाही काय हो.
नाही तेच म्हणलं, तुम्हाला कोण सांगतंय? माझं मी बघन ना, तुम्ही नका टेन्शन, तुम्ही नका टेन्शन घेऊ मोकळ्या. आणि काय तुम्हाला बोला म्हणलंय आम्ही बघ आता हे रोज फीस दिलाय बोला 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 म्हणून.
नाही बा माफी असावी काय बोलत मा मी काय म्हणलोय का तुला काय माझं काय बोल नाही का चाल नाही का काय भावा ना बहीण माझ्या पद्धतीने माझ्या पद्धतीने व्हिडिओ काढतोय, माझ्या पद्धतीने मी बोलतोय चालतोय भावा बहिणीवर काय आहे का भावा बहीण आपलं तसलं काय?
ए बया ग बसा. आमच्या दोघीच्या मध्ये आहे ना तुम्ही बोलूच नका,
अरे मी काय म्हणलोय का काय बाबा?
आम्ही दोघी बघून घेऊ काय करायचं.
अरे पण माझा काय शब्द आहे का तो तुला काय आहे का काय बाबा नेमकं माझं काय?
हा मग मग बस ना,
हा गबस ना
ग बसा ना.
दाजीला अरे तुर हा मला अरे तुर या दाजीला हा तसलं जमणार नाही ती अरे तुर.
काय माणूस आहे बाया. नाही गावाला बोलणार जाऊन. यो तसाच धरून उचलून फेकीन तिकडे खाली.
हा हा दाजी जरी ह्यो दाजी जरी तुझ्या जेव्हा बसून खाता असला ना पण ह्या असलं अरे तुर जमणार नाही, ध्यानात धर तू.
आता काय करावं? हा काय हा बोला बरं आता.
हा हा काय कुठं काय
बोला की काय म्हणला? नाही बोला की काय काय आली मी
नाही हो मी कुठं काय म्हणलोय? अरे आपलं मजा चेष्टा केली तुझी मी.
नाही तेच म्हणलं.
अरे आपलं कसं आहे तुझं काय हो नेमकं
माहित आहे ना कोण आहे मी? मुख्यमंत्र्याची बहीण.
काय म्हणायची भावानं बहीण माहिती का तुम्हाला की बायकोनी जरा आहे ना माझ्यापासून जरा तुटाक लांबच राहिलेलं बरं मी म्हणतो. काय माहिती का बायको माझ्या जवळ अशी उभं राहिली ना जरा अशी डोळे वाठारून की तुम्हाला सांगतो माझं आहे ना मनानेच हातपाय थरथर कापाय चालू होतात.
द्या वाटत द्या वाटत.
काय भानगडी काय माहिती बा नुसतं असं थरथर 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 हातपाय कापाय चालू होतात मनानेच म्हण. हा मला भीती वाटत नाही भावानं बहीण, खरं सांगतो तुम्हाला. आपण बायकोला भेट नाही, अजिबात भेट नाही. पण काय होतं माहितीये का मनानेच असा हातपाय थरथर थरथर लटलट कापाय चालू होतात. पण जर भावानं बहिण तुम्हाला खोटं नाही सांगत आता मगाशी आहे ना हो का काठीच हे का असे तुम्हाला सांगतो आहे ना तुम्हाला सांगतो असे तर असे टाकलेच तर
ए ही अपूर्वा.
अहो जा आणायला, जा जा आणायला, पोरगी वाट बघती.
तर भावानं पण असं लय असं राग येतोय लय जोराचा, काय सांगायचं तुम्हाला बरं का. पण काय माहिती का भावानं बहिण, तिथून पुढं जायची आपली ताकदच नाही भाऊ.
माझा वय
म्हणायचं हातपाय थरथर कापत्यात म्हण ही ही येऊन काय सांगायचं तुम्हाला. हा इतकी डेंजर आहे, डेंजर लय डेंजर आहे. त्याच्यामुळं काय माहिती का भावानं पण आपलं कसं आहे, आपलं गप बसलेलं परवडलं, काय बोलायला नको, काहीच नको, काही नको. काय म्हणायचंय तुम्हाला आता दाजीचं काय भावानं बहिणू, आता परपंच झाला, तीन लेकरं बाळं झाली, हा आणि आता काय लढून भांडणं तणणं करून काय उपयोग आहे त्याच्यात. हा आता मस्त लय तुम्हाला सांगतो, माग हात धुवून घेतला दाजीनी, निबार ह्या काठीने अशी रिटली झोडली. पण आता नाही ना राव भावानं बहिणू, आता मनानेच असं थरथर हातपाय कापत्यात, आता नाही, आता उपयोग नाही. काय बसले रे ती टुंग टुंग करीत मोकरच. हा आता काय ते आता तू शिकायला जाणार आहे का शिकणार आहे ती काय, मला बी काय कळणार नेमकं तुझं.
बाबा असा का आवाज येतोय बराळ्यावानी? तुमच्या बराळ्यावानी आवाज येतोय, तुमचा आवाज बरा होतो होता.
माझा असा आवाज तसा बरोबर का?
कोणता म्युझिक वाजतंय ऐका तेवढं.
अरे काय मला कळा ना, भावा बहिणीला कळा ना. चला जाऊ द्या भावानं बहिण, बाय बाय सगळ्यांना मग.